बोला.
नमस्कार, मी अंजली राखे, अ, छत्रपती चौक, अ, आर्या रेसिडेन्सी, अ, च- आशिषनगर वाडी येथे राहते. अ, आमच्या कॉलनीत बऱ्याच वर्षांपासून रस्ता नव्हता आणि अ, सारखा प्रयत्न करूनही आम्हाला पाहिजे तसं यश मिळत नव्हतं. शेवटी आम्ही अ, बालाजी साहेबांकडे गेलो, कल्याणकर साहेबांकडे गेलो. कल्याणकर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि आश्वासन अ, देऊन ते स्वतः अ, सगळ्या कामामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊन लक्ष घालून त्यांनी रस्त्याचं काम पूर्ण करून दिलं आहे. आणि सर्वार्थाने लाडकी बहीण योजना ही सर्वार्थानेच पूर्णपणे करण्यात हे सरकार यशस्वी झालंय असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आमचे जे प्रयत्न होते, आम्हाला जे कष्ट होत होते ते अतोनात होते. कितीतरी वेळा आमच्या भगिनी, आमचे बंधू पडले, ॲक्सिडेंट झालाय, आम्हाला दवाखान्यात जावं लागलं, मुलं शाळेत जात नव्हती. अशा परिस्थितीत सरकारने किंवा यांनी कल्याणकर साहेबांनी उचललेलं पाऊल हे विलक्षण आहे. त्यामुळे आम्ही सर्व भगिनी त्यांच्या आभारी राहू. बस, एवढंच बोला. धन्यवाद.
त्यांच्यासोबत आहोत.